केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील गोरी गायरणात आंबेडकर जन मोर्चाकडून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विलास मस्के यांच्या नेतृत्वात 4 दिवस धरणे आंदोलन रविवारी दुपारीपासून पुकारण्यात आले. यामध्ये प्रमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना देण्यात आले आहे. यामध्ये भूमिहीन शेतकऱ्यांना 5 एकर जमीन देणे, शासकीय नोकऱ्यांमधील आरक्षण पूर्ववत सुरू करणे, सरकारी नोकर भरती तातडीने करावी, कंत्राट पद्धतीने कोणतीच सरकारी भरती करण्यात येऊ नये, मागासवर्गीय यांचा अनुशेष भरून काढणे, सुशिक्षित बेरोजगारांना भत्ता देणे, महाविद्यालयीन प्राध्यापकांची भरती करणे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांना तातडीने निधी देण्यात यावा, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ यांना निधी देण्यात यावा, सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी करणे, यासाठी लोकांमध्ये जनजागरण करणे, ॲट्रॉसिटी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, त्यामधील आरोपींना तत्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी, महिला अत्याचार विरुद्ध कडक कारवाई, गुन्हेगारास कडक शासन करावे, रमाई आवास घरकुल योजना यामध्ये रक्कम वाढ करून प्रत्येक गावांमध्ये खऱ्या लाभार्थ्यांना घरकुल देण्यात यावे, पेट्रोल डिझेल गॅस आजच्या किमतीत कमी करणे, अंबड व घनसावंगी तालुक्यातील श्रावणबाळ योजना, संजय गांधी, इंदिरा गांधी या योजनेच्या चौकशी करून खऱ्या लाभार्थ्यांना लाभ देणे, गट विकास अधिकारी पंचायत समिती अंबड यांचा मनमानी कारभार थांबला पाहिजे व तातडीने बदली करण्यात यावी. दलित वस्तीमध्ये सौर ऊर्जा, रस्ते, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती गंभीर असून गटविकास अधिकारी यांचे लक्ष नाही. शहागड येथील पाणीपुरवठा जार प्रकल्प असून बंद आहे. शहागडमधील नवीन जुन्या विहिरीची चौकशी करावी. नवीन विहिरीचे काम बोगस आहे, चौकशी करून कारवाई करण्यात यावी. प्रदेशाध्यक्ष विलास मस्के यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. यामधील आरोपीला MPD अंतर्गत गुन्हा दाखल करून विलास मस्के यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. यावेळी तुलसी मेहता, रुपाली राठोड, शारदा भालेराव, सुवर्णा तायडे, संजय भाई, रमा उजगारे, स्वाती मस्के, मनीषा राऊत, मंगेश राऊत, हनुमंत कांबळे, अशोक इंगोले, अण्णा मगरे, संगीता मोरे, दिलीप शेंडे, कल्पना लांडे, श्रीमती दीक्षा, कविता पुणेकर, सना अब्दुल्ला शेख, आब्बासाहेब साठे, श्रीमती मीनाक्षी गणेश पाखरे, कृष्णा थोरात, प्रमिला निळे आदींचे धरणे आंदोलनात सहभाग आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufher Maharashtra.
354 376 होतोय. एक 8 दिवसाची गोष्ट आहे की आमच्या एक दलित 15 वर्षाच्या युवकाची शिंदे मुख्यमंत्री यांचा कार्यकर्ता धोत्रे यांनी त्या मुलाची हत्या केली कॉलेजमध्ये भांडणं झाल्यामुळे. कुठपर्यंत आम्ही अन्याय सहन करायचा? आता आमच्या नरड्यापर्यंत आले आहे. महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर अन्याय अत्याचार वाढत असताना मी महाराष्ट्राच्या गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना मी जाहीरपणे निषेध करतोय की महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर अन्याय अत्याचार होत असताना, अन्याय अत्याचार असताना सुद्धा पोलीस प्रशासन ॲट्रॉसिटी मधले आरोपी उचलत नाही. ॲट्रॉसिटी मधले आरोपीला अटकपूर्व जामीनसाठी पोलीस स्टेशनमध्ये मदत केल्या जाते. दुसरी गोष्ट, 20-20, 25-25, 30-30 वर्ष झाले, हा आमचा एक मुद्दा पेंटिंग आहे. ज्या दलित समाजाने गायरान जमिनी काढलेल्या आहे त्या गायरान जमिनी तात्काळ नावावर करण्यात यावे. दुसरी गोष्ट, संजय गांधी निराधार व भूमिहीन शेतकऱ्यांना 5 एकर जमीन देण्यात यावी व शासकीय नोकरी भरतीमध्ये आरक्षणाने ते जागा भरून काढावे. व दुसरी गोष्ट, मागासवर्गीय मुलींना शिष्यवृत्ती, सुशिक्षित बेरोजगार, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले व ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी झाली आहे, पण तरी बी आरोपीला अटक करत नाहीत. संजय गांधी निराधार योजनेची घनसावंगी आणि अंबड तालुक्यामध्ये पूर्ण बोगस पद्धतीने पगार उचलतेत. ज्या कमिटीचे लोक आहेत, काही घनसावंगी तालुक्यामध्ये मयत लोक आहेत, त्यांचे सुद्धा पैसे उचलते, त्याची पण चौकशी मी लावणार आहे. अंबड तालुक्यामध्ये आमदार राजेश टोपे आमदार असल्यामुळे त्या कमिटीचे सदस्य असले तर ते त्यांनी गोरगरीब लोकांना पगार चालू नाही, पण त्यांच्या शिफारशीनुसार जे ज्यांना शेती आहे, मोसंबीचा बाग आहे, त्या लोकांना पगार भेटते. संजय गांधी निराधारचा अर्थ काय? ज्याला निराधार आहे त्याला आधार आहे आणि ज्याला आधार नाही त्याला निराधार नाही. आज माझ्या माता भगिनी गोरगरीब शेतामध्ये.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.